Star news Marathi, नवे पाऊल नवी दिशा.
अकरावी बारावी सायन्स, नीट, जेई, सीईटी, नाटा अशा सर्व स्पर्धा परीक्षांसाठी नंबर एकचा पर्याय म्हणजे Shri Rajlakshmi royal academy of science Vita. कारण
इथे मिळतो number one result,
number one teaching quality,
number one infrastructure,
आमचा सर्वांगीण विकास आणि पर्सनॅलिटी डेव्हलपमेंट,
सर्व गुणवंत विद्यार्थ्यांना लाखो रुपयांची स्कॉलरशिप.
आणि म्हणूनच इथं गुणवत्ता हेच संस्कार.
आपल्या पाल्याच्या उज्ज्वल भविष्यासाठी आजच निश्चित करा त्याचा प्रवेश Shri Rajlakshmi royal academy of science Vita येथे.
Doctor D Y Patil public school Vita, C B S E robotics, प्रत्येक क्लासमध्ये smart board, abacus, science olympiad, N T S C, M T S C, N S S C scholarship परीक्षा व इतर स्पर्धा परीक्षांची तयारी. I I T, JEE आणि नीटसाठी आठवीपासून फाउंडेशन कोर्स बॅच सुरू. नवीन व प्रशस्त इमारत, पन्नास हजार स्क्वेअर फुटांचं भव्य मैदान, तायक्वांदो प्रशिक्षण, योगा प्रशिक्षण, स्केटिंग, आर्चरी, संगीत क्लास, गिटार प्रशिक्षण, डान्स. पाडव्याच्या शुभ मुहूर्तावर आपल्या पाल्याचा प्रवेश घ्या आणि फीमध्ये दहा टक्के व पुस्तकावर वीस टक्के सवलत मिळवा. आमचा पत्ता सुळकाई रोड, हनुमंतनगर, विटा.
संपतजी, पैलवान चंद्रहार पाटील यांना महाविकास आघाडीकडून उमेदवारी जाहीर झाल्यानंतर इकडे सांगलीमध्ये विश्वजित कदम, विशाल पाटील यांचे फोन नाॅट रिचेबल आहेत आणि इकडं मोठ्या राजकीय घडामोडी घडणार घडू लागलेल्या आहेत. काय नेमकं सध्याचं वातावरण?
काल ज्यावेळेला विशाल पाटील यांची सांगलीमध्ये पत्रकार परिषद झाली, त्या विशाल पाटील असं सांगितलं होतं की जी काही मला म्हणजे गुढी उभा करायची ती मी उद्या करेल. तर त्याच वेळेला त्यांना एक अंदाज आलता की बहुतेक ह्या काँग्रेसला जागा मिळणार नाही सांगलीची आणि त्यामुळे आपल्याला काहीतरी एक वेगळा निर्णय घ्यावा लागणार आहे. आणि त्यांनी त्यांच्या नेतृत्वाशी किंवा त्यांचे जे कुणी समर्थक आहेत किंवा त्यांचे जे कुणी गॉडफादर आहेत त्यांच्याशी चर्चा करून त्यांनी कालची प्रेस घेतली होती आणि त्यांनी लोकांना अचानक परत बंडखोरीचा निर्णय अचानक कसा काय घेतला हे लोकांना वाटू नये किंवा लोकांना आश्चर्यचकित लोक होऊ नयेत म्हणून त्यांनी कालच्या प्रेसमध्ये तशा प्रकारचे एक म्हणजे सुतोवाच किंवा तशा प्रकारचे एक वाक्य बोललं होतं की मी उद्या माझी गुढी फडकवणार आहे. आणि याचाच अर्थ असा होता की जर काँग्रेसने उमेदवारी नाही दिली तर अपक्ष लढण्यासंदर्भाचा तो तो एक सुतोवाच होतं आणि तो एक त्यांच्या समर्थकांना त्यांनी दिलेला संदेश होता.
आणि कालच्या त्या प्रेस नंतर विशाल पाटील यांनी काल दिवसभर अनेकांच्या गाठीभेटी घेतल्या, अनेकांना त्यांनी फोन केले आहेत आणि त्यातून त्यांनी एक अंदाज घेतलेला आहे की सांगली लोकसभा जर अपक्ष लढवली तर नेमकं काय परिणाम होऊ शकतो किंवा कोण सोबत येऊ शकतं, कोण सोबत येऊ शकणार नाही, अशा प्रकारचा त्यांनी अंदाज घेतलेला आहे. आणि त्यांच्या अपेक्षेप्रमाणे त्यांना सकाळी म्हणजे तिकीट मिळालेलं नाही या महाविकास आघाडीची आणि त्यामुळे ते आज दिवसभर थोडंसं काही लोकांशी दिल्लीच्या त्यांच्या नेतृत्वाशी किंवा अजून काय त्यांचे कोणी सल्लागार असतील त्यांचेच ते बोलून ते तशा प्रकारचा निर्णय घोषित करतील अशी अपेक्षा आहे.
पण असं जरी असलं तर कालच्या पत्रकार परिषदेमध्ये ते म्हटले होते की एक गोड बातमी येईल गुढीपाडव्याला, तुम्हाला गोड बातमी ऐकायला मिळेल, मग ही गोड बातमी होती का?
नाही, गोड बातमी याचा अर्थ गोड बातमी असं म्हणण्याचा म्हणजे त्यांचा कार्यकर्त्यांना एक थोडंसं आश्वासित करणं किंवा कार्यकर्त्याच्या मनामध्ये सकारात्मक वातावरण निर्माण करणं हाही भाग होता. कालच जर ते म्हणाले असते की आपल्याला काही उमेदवार मिळणार नाही आणि त्यांनी कालच लढायला जर सुरुवात केली असती किंवा कालच त्यांनी काँग्रेसच्या विरोधामध्ये किंवा महाविकास आघाडीच्या विरोधात जर भूमिका घेतली असती तर ते थोडंसं चुकीचं ठरलं असतं. कारण असा मेसेज त्यातून गेला असता की अजून उमेदवारीच नक्की नाही, उमेदवारी मिळेल किंवा नाही अशा थोडंसं वातावरण आहे आणि त्याच्या अगोदरच हे उमेदवार उमेदवारी नाही म्हणतायत, त्यामुळे ह्यांनाच बहुतेक महाविकास आघाडी बरोबर लढायचं नाही किंवा अजून काय प्रकारच्या वावड्या त्यांच्या नावानं उठल्या गेल्या असत्या तर ते विशाल पाटील यांना नको होतं. आणि ते विशाल पाटील हे अतिशय म्हणजे चतुर राजकारणी आहेत असं एक दिसतं या त्यांच्या स्टेटमेंटवरून. कारण त्यांनी काल एकाच वेळेला दोन गोष्टी केल्या की ते म्हणले की मी माझ्या पद्धतीने मी उद्या गुढी उभा करणार आहे आणि त्याच वेळेला ते म्हणाले की उद्या कदाचित गोड बातमी येईल. म्हणजे मी काँग्रेसकडून लढायला इच्छुक होतो, मात्र काँग्रेसनं माझ्यावर अन्याय केला आहे किंवा मला उमेदवारी माझी क्षमता असताना देखील दिलेली नाही, अशा प्रकारचं आता त्यांना लोकांना सांगायला एक कारण झालेलं आहे किंवा तो मुद्दा त्यांच्यासाठी झालेला आहे.
सध्याची सांगलीमधील परिस्थिती पाहता इकडं चंद्रहार पाटलांना महाविकास आघाडीकडून तिकीट दिल्यानंतर इथले जे काँग्रेस आहेत, वसंतदादा प्रेमी आहेत, हे खूप नाराज झालेले आहेत आणि त्यांनी विशाल पाटलांच्या मागे रेटा लावलेला आहे की तुम्ही काही करा पण तुमची उमेदवारी जाहीर करा. त्यामुळं इथली राजकीय हालचाल देखील मोठ्या प्रमाणात गतिमान झालेली आहेत. नेते एकमेकांच्या संपर्कात असले तरी हे जे वरिष्ठ विश्वजित कदम असतील, विशाल पाटील यांचे फोन स्विच ऑफ आहेत. त्यामुळं काय नेमकं परिस्थिती होते? कार्यकर्ता नाराज झालेला आहे, कार्यकर्ता संभ्रमात आहे.
कार्यकर्त्यांच्या अशा भावना आहेत की वसंतदादा पाटलांच्या घराण्यावर पहिल्यांदा बंडखोरी करण्याची वेळ आलेली आहे. म्हणजे असं हे पहिल्यांदा घडतं इतिहासामध्ये की वसंतदादाच्या घराण्यात घराण्याच्या घराण्यातल्या व्यक्तीलाच बंडखोरी करायला लागते पक्षाच्या विरोधामध्ये. आता खरं तर ही त्यांची बंडखोरी ही त्यांच्या पक्षाच्या विरोधात नाहीये, तर ही महाविकास आघाडीच्या विरोधातली बंडखोरी आहे. महाविकास आघाडीमध्ये काँग्रेस पक्ष आहे आणि काँग्रेस पक्षानं ही जागा शिवसेनेला सोडलेली आहे आणि ती बंडखोरी तशी शिवसेनेच्या विरोधात आहे. आणि काँग्रेसचे जे कार्यकर्ते आहेत तर काँग्रेसचे कार्यकर्ते हे शिवसेनेच्या
पण या या निर्णयामुळे मात्र भाजपमध्ये एक उत्साहाचं वातावरण आहे, एक त्यांच्या चेहऱ्यावर हास्य फुललेलं आहे.
भाजपमध्ये आता महाविकास आघाडीमध्ये जर फूट पडत असेल तर मताचं विभाजन होणं साहजिक आहे आणि समोरच्या जे आव्हान आहे ते ते त्या आव्हानामध्ये जर समजा फूट पडत असेल किंवा त्यांच्यात दुही माजलेली असेल तर भाजपमध्ये खुशी असणं साहजिक आहे ना. म्हणजे कारण त्यांची लढाई सोपी होईल असं एक त्यांना वाटतं या आणि त्यामुळं तशा प्रकारची खुशी ते व्यक्त करत असावी असं मला वाटतंय.
पत्रकार परिषद झाली महाविकास आघाडीची, त्यामध्ये सांगितले की सर्वांनी आपला आघाडी धर्म पाळावा. इकडे सांगलीमध्ये आघाडी धर्म पाळला जाईल का? चंद्रहार पाटलांना आघाडीचा
नाही, सांगलीमध्ये आघाडी धर्म पाळला जाईल किंवा नाही पाळला जाईल हे आता ज्यावेळेला विशाल पाटील उमेदवारी जर विशाल पाटलांनी उमेदवारी अपक्ष जाहीर केली किंवा उमेदवारी अर्ज भरला त्यानंतर या सगळ्या गोष्टी आहेत. अजून चित्र तसं
विश्वजित कदमांची काय भूमिका असेल मग अपक्ष जर राहिले तर?
नाही नाही विश्वजित कदम साहेब आता कसं आहे, ज्यावेळेला विशाल पाटील म्हणजे अपक्ष उमेदवारी अर्ज दाखल करतील त्यावेळेला ज्यावेळेला विशाल पाटील आणि चंद्रहार पाटील हे दोन उमेदवार महाविकास आघाडीचे समोर येतील भाजपच्या विरोधात, तर त्यावेळेला डॉक्टर विश्वजित कदम हे त्यांची भूमिका जाहीर करतील, म्हणजे त्या त्यावेळची परिस्थिती सगळं बघून.
हम्म. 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 धन्यवाद संपाजी.
आपल्या परिसरातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी Star news Marathi यूट्यूब चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा.